ही माझी मैत्रीण जयश्री शिंदे खूप हा हसतमुख, कष्टाळू आणि गुणी व्यक्तिमत्व. कुठलेही काम तत्परतेने करणारी, सर्वांशी मनमिळाऊ वागणारी अशी ही मैत्रीण. तिने त्यांच्या घराच्या गॅलरीमध्ये खूप छान बाग केली लावली आहे. त्या बागेचा मी व्हिडिओ केला आहे. खूप सुंदर सर्व प्रकारची फुले, त्याची निगा त्यांनी खूप छान राखली आहे. त्यांच्या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब, कमळाचे वेगवेगळे प्रकार, लिलीचे प्रकार, परत असे वर टांगलेले पॉट, हे ते भरपूर असं खूप छान. त्यांच्या बागेत गेल्यानंतर मन अगदी प्रसन्न होते. आणि हा व्हिडिओ मी केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झालं. त्यांची ही बाग बघून मला एक अतिशय सुंदर गाणं सुचलेलं आहे. भवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकुंवर, भवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकुंवर.